राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे व राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप भाई कवाडे यांच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माळशिरस तालुक्यातील फादर युवक व महिला आघाडी या सर्व कार्यकारिण्या बरखास्त करीत असल्याचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर केले आहे.
जय भीम. आज 20 नोव्हेंबर 2024 महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आज पार पडत आहेत आणि या निवडणुका पार पडत असताना मी आज एक घोषणा करतो आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टी माळशिरस तालुक्यातील सर्व कार्यकारिण्या मी आज बरखास्त करीत आहे. कारण जुनी जी कार्यकारिणी होती ती तिचा कार्यकाल 1 सप्टेंबरला संपत होता, परंतु या निवडणुका विधानसभेच्या निवडणुका आल्यामुळे आपण त्याला मुदतवाढ दिली होती आणि आता निवडणुका पार पडल्यामुळे आणि नवीन काय कार्यकारिणी कार्यकर्ते पक्षामध्ये येणार आहेत त्यांना या ठिकाणी सामावून घेण्यासाठी आपण ही कार्यकारिणी बरखास्त करीत आहोत. लवकरच पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी खासदार लाँग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर व पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र लघु उद्योग महामंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय जयदीपभाई कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच आपण पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या नवीन कार्यकारिणीची निवड करणार आहोत. आणि यावेळी या निवडीसाठी सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अमित कांबळे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्या भीमसैनिकांना या आपल्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये काम करायचं आहे अशा भीमसैनिकांनी माझ्या 9423327667 या नंबरवर किंवा सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अमित कांबळे साहेब यांचा मोबाईल नंबर आहे 9923430435 या नंबरवर संपर्क साधावा.